शहापूर तालुक्यातील साठगाव येथे सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी हनुमान मंदिर ते संतोषी माता मंदिर पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अयोध्यामध्ये राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा होत असताना गावागावांमध्ये अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. साठगाव गावात देखील गावकऱ्यांच्या वतीने घरोघरी दिवे लावून रांगोळ्या काढून गावातील हनुमान मंदिराची सजावट करत काढण्यात आली प्रभू श्रीरामांची पालखी. या पालखी सोहळ्यात जय श्रीराम जय श्रीराम गजर करण्यात आला. या पालखी सोहळ्यात गावातील महिला, पुरुष, लहान मुले मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली. माऊली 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 तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा माऊली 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 तुकाराम. माऊली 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 तुकाराम. ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली.